एम एम आर डी त्याचबरोबर सूर्या प्रकल्प जो पाणी पुरवठा योजना आहे ती देखील कार्यान्वित झाली आहे आणि त्याला आपल्याला राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला आहे. देरजी प्रकल्प आपला पुढे जातोय, त्यामुळे वसई विरार, मीरा भाईंदर आणि ठाणे घोडबंदर या सगळ्या भागाचं पाणीचे जी तहान आहे ती भागणार आहे. आणि ठाणे जिल्ह्यासाठी पाणी डिस्ट्रीब्युशन सिस्टीम जी आहे ती M M R D A ते रेग्युलेट करेल, जेणेकरून लोकांना समप्रमाणामध्ये पाणी मिळेल आणि जी पाण्याचा जी काही टंचाई आहे ती दूर होईल. तसं बघायला गेलं तर आम्ही एम एम आर डी एने काळू नदी काळू डॅमला पण पैसे दिले. आपण काळू डॅमसाठी साडेतीनशे कोटी आपण फॉरेस्टचे पैसे भरायला तेही दिलेत. पोशीरसाठी देखील आपण M M R D A मदत करते. त्यामुळे फक्त रस्ते किंवा मेट्रो यापुरती मर्यादित M M R D A न राहता या एम एम आरमधली पाण्याची समस्या आणि पाण्याची जी काय लोकांची ताण आहे ती भागवण्याचं काम देखील M M R D A यामध्ये करते आहे.